हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळचे आता वाजलेले आहेत 9 आणि माझी देवपूजा वगैरे झाली, आमचा नाश्ता देखील झालेला आहे. आणि या इथं मी गॅसवरती ठेवलेलं आहे दूध गरम करायला. त्याचबरोबर या इथं मी बनवणार आहे आज डाळ वांगं, याची एक भाजी बनवायची आहे आणि दुसरी भाजी आहे ती म्हणजे ही हादग्याची फुलं. तर hadgyachya fulanchi bhaji मी कशी बनवते याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहिले तर आपल्याला हे फुलं स्वच्छ करून घ्यावी लागतील. नाश्त्याची भांडी वगैरे झालेली आहेत आणि आता मी ही फुलं स्वच्छ करते आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागते. फुलं स्वच्छ करून घ्यायची आहेत सुरुवातीला. तर फुलामधील कोणता भाग आपण घ्यायचा नाही आणि कोणता घ्यायचा आहे, तर ही जी पानं आहेत म्हणजे ह्या ज्या पाकळ्या आहेत फक्त याच पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. बाकी हे जे ही दांडी वगैरे आहे किंवा याचा जो देठ आहे, त्याचबरोबर हे जे आहे ते हे अजिबात घ्यायचं नाही, याच्यामुळे भाजी कडू लागते. तर फ्रेश फ्रेश आपण याच्या आता पाकळ्या सर्व काढून घेऊया आणि त्यानंतर मी तुम्हाला भेटते. तर या पद्धतीने सर्व पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत.
माझ्या मम्मीने ना हे हादग्याची फुलं क्लीन करून घेतलेत.
तर त्यासाठी आपल्याला या इथं लागणार आहे थोडीशी मुगाची डाळ. तर मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे, 5 ते 10 मिनटं थोडीशी भिजून घ्यायची, त्यामुळे व्यवस्थित शिजली जाते आणि करकर लागत नाही. तर या इथं मी स्वच्छ पानं काढून घेतलेली आहेत, जी फ्रेश फ्रेश आहेत तीच पानं घ्यायची आहेत. आता ही पानं मी स्वच्छ धुवून घेते 2 ते 3 वेळेस पाण्याने. अलगद हाताने आपल्याला धुवायचे आहेत, नाहीतर ते चुरगळले जातील. तर या इथं मी आता हादग्याची फुलं स्वच्छ धुवून घेतलेत आणि चॉपिंग बोर्डवरती मी काढून घेणार आहे. आपल्याला दिसताना हे खूप जास्त दिसतात, परंतु ते धुवून स्वच्छ केल्यानंतर बऱ्यापैकी कमी होतात. तर या इथं मी आता चॉपिंग बोर्डवरती हे नितळण्यासाठी ठेवलेले आहेत. तोपर्यंत आपण लसूण वगैरे ठेचून घेऊया. तर आता पहिली आपण भाजी बनवून घेऊया. गॅसवरती दूध वगैरे तापलेले तर बाजूला काढून घेतलेत आणि आता मी या दगडी खलबत्त्यामध्ये लसूण ठेचून घेणार आहे. तर या इथं मी दगडी खलबत्त्यामध्ये लसूण घेतलेला आहे, तो आता थोडासा ठेचून घेते. आपण फ्रीजमध्ये ज्या वेळेस लसूण वगैरे जास्तीचा सोलून ठेवतो त्यावेळेस आपण काचेचे जे हे अशा पद्धतीचे जार वगैरे असतात किंवा तुम्हाला ऑनलाईन देखील मिळून जातील, परंतु हे जे आहेत ते मिक्स फ्रूट जे आमचे आहेत पिलूचे, ते रिकामे झाल्यानंतर मी लसूण, आलं, कढीपत्ता हे ठेवण्यासाठी यांचा वापर करते. यामुळे ते खूप छान आणि फ्रेश राहतात. तर या ठिकाणी लसूण ठेचून घेतलेला आहे.
आता ही जी हादग्याची पानं आहेत ती आपण थोडी थोडी बारीक कट करून घ्यायची आहेत, एकदम जास्त देखील मोठी ठेवायची नाही. तर आता आपण बारीक कट करून घेऊया. हे धुवून घेताना व्यवस्थित धुवून घ्यायचंय, कारण याच्यामध्ये किडे वगैरे असू शकतात, त्याच्यामुळे स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतल्यानंतरच आपण याचा वापर करायचा आहे. आणि हे अगदी सहज कट होतात, परंतु जास्त मोठे मोठे राहिल्यानंतर मग ती भाजी खूप म्हणजे वेगळी दिसायला छान दिसत नाही, म्हणून आपण ही कट करून घ्यायची आहेत पानं. तर या इथं मी कढई गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा तेल. आपण एक नेहमी स्वयंपाक करताना एक रुमाल हाताशीच ठेवायचा आहे. जर आपले हात ओले ओले वगैरे असतील तर ते लगेच ज्या भांड्याला वगैरे लागलेले आहे ती भांडी लगेच स्वच्छ पुसून घ्यायची, जेणेकरून आपल्याला म्हणजे आपलं किचन देखील छान व्यवस्थित नीटनेटकं दिसतं आणि वस्तू देखील व्यवस्थित राहतात. तर या ठिकाणी कढईमधलं तेल छान गरम झालंय, त्यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी टाकायची, थोडीशी जिरे टाकायचे. जिरे छान फुलले की त्यामध्ये आपल्याला हा ठेचलेला लसूण टाकायचा आहे आणि तो हलकासा आपल्याला परतून घ्यायचा आहे, जास्त देखील परतायचा नाही. थोडीशी हळद पावडर आणि आपण ही पानं स्वच्छ कट करून घेतलेली आहेत ती टाकायची आहेत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी डाळ भिजवून घेतलेली आहे मुगाची डाळ, ती आपण यामध्ये टाकायची आहे. तुम्ही डायरेक्ट देखील टाकू शकता, परंतु भिजवून घेतलेली डाळ छान या भाजीमध्ये शिजली जाते. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर आपण आता मीठ टाकायचं आहे, कारण सुरुवातीला फुलं जास्त दिसतात आणि नंतर ते थोडेसे वाफल्यानंतर एकदमच कमी होतात, त्यामुळे आपण शेवटी मीठ टाकायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडंसं लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, परंतु खूप छान लागते या पद्धतीने जर ही भाजी बनवली तर. त्यामध्ये आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. हे जे शेंगदाण्याचं कूट मी बनवून ठेवते त्यामध्ये मी लसूण देखील घालते, त्यामुळे फोडणीमध्ये मी थोडासाच लसूण घातलेला आहे. आणि लसूण घालून जे शेंगदाण्याचं कूट आपण बनवतो त्याची जी चव आहे आणि त्या शेंगदाण्याच्या कुटापासून बनवलेल्या भाजीची चव ही एकदम छान येते, त्यामुळे मी एकदाच बनवून ठेवते. एक आठवड्याचं शेंगदाण्याचं कूट मी संडेला बनवून ठेवते.
त्याच्यामुळं पुढं मला काहीच म्हणजे स्वयंपाक करताना माझा गोंधळ वगैरे होत नाही. तर या इथं आता मी भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये डाळ सगळं काही टाकलेले मसाले वगैरे. तर या इथं भाजी आता आपण झाकण ठेवून साधारणतः 4 ते 5 मिनिटे लो टू मीडियम हीटवरती ही व्यवस्थित शिजवून घेऊया आणि त्यानंतर भेटूया. तर या ठिकाणी आता आपण भाजी झाली का ते चेक करूया. तुम्ही पाहू शकता एकदम छान असं तिला तेल सुटलेलं आहे आणि मस्तपैकी आपली ही hadgyachya fulanchi bhaji तयार झालेली आहे. तर ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि एकदा तुम्ही ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.